Maza Maharashtra न्यूजच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. यशवंतराव चव्हाण पंचायत राज्य अभियान सन 2020-2025 मध्ये पुणे विभागात kolhapur जिल्हा परिषदेचा प्रथम क्रमांक. महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत अनाथ व एकल पालक मुलींना शालेय साहित्य खरेदीसाठी अर्थसहाय्य, ग्रामीण भागातील मुलींना व महिलांना तांत्रिक व व्यावसायिक प्रशिक्षण देणे, माता व बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, पशुसंवर्धन विभागांतर्गत विशेष घटक योजनेमधून 75% अनुदानावर दुधाळ जनावरांचा गट वाटप तसेच शेळी गट वाटपासाठी 75% अनुदान, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभागाअंतर्गत दिव्यांगांना व्यवसायाकरिता बीज भांडवलसाठी 30,000 रुपयेपर्यंत अर्थसहाय्य, व्यंग अव्यंग विवाहास प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपये, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत निवड झालेल्या ग्रामीण भागातील दिव्यांग खेळाडूंना अर्थसहाय्य, शैक्षणिक साहित्य अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांना लॅपटॉप, मागासवर्गीयांसाठी योजनेमध्ये 5वी ते 10वीच्या मुलामुलींना सायकलकरिता अनुदान, मागासवर्गीय शेतकऱ्यांना शेती साहित्य पूर्ण अंतर्गत कडबा कुट्टी मशीनसाठी अनुदान, मुलांच्या शिक्षणासाठी लॅपटॉपकरिता अनुदान, कृषी विभागाअंतर्गत सन 2025-26 मध्ये जिल्हा परिषद शेष फंड अंतर्गत विविध योजनांसाठी अनुदान, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मधुमक्षिका पालनास व मधोत्पादनास चालना देणे, 50% अनुदानावर पाचट कुट्टी मल्चर मशीन पुरवणे, 50% अनुदानावर पॉवर टिलर रोटावेटर बीडर पुरवणे, 50% अनुदानावर पीक संरक्षण आयुधे पुरवणे, 50% अनुदानावर सुधारित अवजारे पंप, जलसिंचन साधने, इलेक्ट्रिक मोटर इंजिन पुरवणे, 50% अनुदानावर PVC व HDPE pipe पुरवणे. ओमप्रकाश यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन, एस कार्तिकेयन, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद kolhapur. या सर्व योजनांचा लाभ घ्यावा. जनहितार्थ जारी.